माझ्या सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझं देवघर या आपल्या चॅनलमध्ये स्वामीमय स्वागत आहे. बघा, आपण सर्व सेवेकरी वर्षभर ज्या गोष्टीची आतुरतेने वाहत वाट पाहत असतो ती म्हणजे दत्त जयंती. दत्त जयंती अगदी जवळ आली आहे आणि दत्त जयंती निमित्त आपल्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये सप्ताह असतो. तर सप्ताह परवाला म्हणजे दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून सप्ताहाला सुरुवात होत आहे. हा सप्ताह वीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून ते दत्त जयंतीपर्यंत असणार आहे. या सप्ताहामध्ये केंद्रामध्ये बघा सगळ्या देवतांचे मंडलाचे स्थापन असते, तिथे यागसुद्धा असतात आणि प्रहराची सेवासुद्धा असते आणि सामूहिक पद्धतीने गुरुचरित्र पारायणाचं वाचनसुद्धा असते. तर बघा, आता आपण गुरुचरित्र पारायण का वाचायचं? बघा, गुरुचरित्र पारायण हा पाचवा वेद आहे. हा अतिशय पवित्र असा ग्रंथ आहे आणि बहुतेक आपल्या समाजामध्ये असा गैरसमज आहे की हा ग्रंथ महिलांना वाचायला चालत नाही. तर बघा, असं काहीच नाही. गुरुचरित्र ग्रंथ हा कुणीही वाचू शकतं. कुमारिका, सवाष्ण स्त्रिया किंवा ज्या स्त्रिया विधवा आहेत त्यासुद्धा वाचू शकतात. पुरुष, मुले कुणीही हा ग्रंथ वाचू शकतं, कारण हा आपल्या गुरुचा ग्रंथ आहे. गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे आणि हा अतिशय पवित्र असा ग्रंथ आहे. तर बघा, आता या ग्रंथाचं पारायण का करायचं, म्हणजे गुरुचरित्राचं वाचन का करायचं? तर बघा, जन्म जन्म जन्मांतरीचे शाप, ताप, दैन्य, दुःख, उपद्रव, पितृदोष, मातृदोष दूर करण्यासाठी, आपल्याकडून कोणाचं मन दुखावलं असेल तर ते पाप, ते शाप आपल्या खात्यामध्ये जमा होते. तर त्या पापातून, त्या शापातून मुक्ती होण्यासाठी, आपलं जीवन सुखी समृद्ध करण्यासाठी, आपल्या आयुष्याचं सोनं करण्यासाठी, आपलं जीवन संकटमुक्त होऊन निर्भय होण्यासाठी आपल्याला गुरुचरित्र या ग्रंथाचं वाचन करायचं आहे, पठण करायचं आहे. तर बघा, आता गुरुचरित्र ग्रंथ, तर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण घरी करायचं किंवा केंद्रात? तर बघा, गुरुचरित्राचं ग्रंथाचं पारायण जर आपण केंद्रात केलं तर त्याचं काय फळ मिळते आणि केंद्रातच पारायण का करावं याबद्दल एक कथा मी तुम्हाला सांगते. बघा, एकदा गुरु आणि देव एका शिष्याच्या घरी येतात. तेव्हा तो शिष्य देवाच्या पायाजवळ नमस्कार करायला जातो. तेव्हा देव त्याला म्हणतात की तू पहिले गुरूंना नमस्कार केला पाहिजे. मग शिष्य शिष्य गुरुच्या पायाजवळ नमस्कार करायला जातो. तर दे तेव्हा गुरु म्हणतात की मी देवाला तुझ्या घरी आणला आहे, तरी तू पहिले देवाला नमस्कार कर. शिष्य परत देवाच्या चरणाजवळ येतो. तेव्हा देव म्हणतो, तुझ्या गुरूंनी देवाला तुझ्या आयुष्यात आणलं आहे, त्यांनी माझा लाडका भक्त होण्याचा मार्ग तुला दाखवला आहे, तुला सांगितलं आहे, त्यामुळे पहिला नमस्कार गुरुला कर. जेव्हा शिष्य गुरुच्या चरणाजवळ जातो तेव्हा गुरु म्हणतात, मी तुला फक्त भक्तीचा मार्ग सांगितला आहे किंवा दाखवला आहे, पण देवाने तुला निर्माण केलं आहे, त्यामुळे पहिला नमस्कार तू देवाला कर.
त्यानंतर तो शिष्य पुन्हा परत देवाकडे गेला. तेव्हा देव म्हणाले, थांब, हे सगळं बरोबर आहे, पण आता मी तुला देवाची व गुरुची काही प्रमुख तत्वे आहेत ती सांगणार आहे. तर सगळ्यात आधी देवाची तत्व सांगतो. माझ्याकडे न्याय व्यवस्था आहे. तू जर चांगले कर्म केलेस तर त्याचं चांगलंच फळ फळ तुला मिळेल, तुझं आयुष्य चांगलं होईल आणि तुला मुक्ती मिळेल. पण जर का तू वाईट कर्म केलीस तर त्याचं फळसुद्धा तुला वाईट मिळेल, तुला त्याची शिक्षा मिळेल. तू या मायाजालात अडकशील आणि त्यातच बुडून जाशील व तुझा आत्मा संघर्ष करत राहील. आता तुला गुरुची तत्वे सांगतो. बघा, जेव्हा तुम्ही गुरुकडे जाता तेव्हा गुरु प्रेमळ आणि शांत मूर्ती असतात. तुम्ही कसेही असाल, कसेही वागत असाल, तुमची कर्मे कशीही असली तरीही ते आपल्या शिष्याला प्रेमाने कुशीत घेतात. ते आपल्या शिष्याला शुद्ध करतात आणि मगच माझ्या चरणी म्हणजे देवाच्या चरणी आणतात. गुरु कधीही कुणाला स्वतःहून दूर करत नाही. गुरु कधीही स्व आपल्या शिष्याला स्वतःपासून दूर लोटत नाहीत. उलट ते आपल्या शिष्याला हिरा हिऱ्याप्रमाणे पैलू पाडतात, त्याला चमकवतात, त्याला शुद्ध करतात आणि त्याला देवाच्या चरणी घेऊन जातात. म्हणूनच आपल्याला त्यामुळे देवाच्या चरणी आणतात. त्यामुळे मी नेहमी गुरुच्या रूपातच पृथ्वीवरती येतो असं देव म्हणतो की त्यामुळेच मी नेहमी गुरुच्या रूपानेच पृथ्वीवरती येत असतो. म्हणूनच बघा, आपल्याला डायरेक्टली भगवंतापर्यंत किंवा देव देवापर्यंत पोहोचता येत नाही. आपल्याला आपल्या गुरुची कास धरूनच देवापर्यंत जाता येते. तर बघा, आणि गुरुगृही म्हणजे केंद्रामध्ये पारायण केलं तर आपल्याला त्याचं काय फळ मिळते. बघा, घरी जर आपण पारायण करू, आपल्या घरी जर आपण पारायण केलं तर आपल्याला एका पारायणाचं पुण्य मिळत असते. आणि गावच्या मंदिरामध्ये, तुमच्या गावातल्या कुठल्याही देवतेच्या मंदिरामध्ये जर तुम्ही ते पारायण केलं तर त्याचं शतपुण्य आपल्याला मिळत असते. घरी केलेल्या पारायणाच्या पेक्षा शंभर पटीने पुण्य आपल्याला त्याचं मिळत असते. आणि जर आपण तेच पारायण तीर्थक्षेत्री केलं, एखाद्या तीर्थस्थळी जाऊन जर तिथे केलं तर त्याचं सहस्रपटीने पुण्य आपल्याला मिळत असते. म्हणजे गावच्या मंदिरात केल्यापेक्षाही हजार पटीने जास्त पुण्य त्याचं आपल्याला मिळत असते. पण तेच पारायण जर आपण गुरुगृही केलं तर त्याचं पुण्य जे आहे, त्याचं फळ जे आहे ते असंख्य, अगणित, अनंत असं पुण्य आपल्याला त्याचं प्राप्त होत असते. म्हणूनच केंद्रात पारायण यासाठी करायचं असते की त्यामुळे आपण ते पारायण गुरुगृही केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असते. तर म्हणूनच तुम्ही जर घरी पारायण करत असाल तर यावेळेस प्रयत्न करा केंद्रामध्ये पारायण करण्याचा. बघा, केंद्रामध्ये जेव्हा सप्ताह असतो ना, तर त्या सप्ताहामध्ये एवढी प्रचंड ऊर्जा असते की तिथलं वातावरणच वेगळं असतं. आपण केंद्रामध्ये गेलं की आपल्याला बाहेरच्या जगाचं भानसुद्धा राहत नाही. तिथे खूप प्रचंड अशी सेवेची ऊर्जा असते. केंद्रामध्ये तुम्ही प्रवेश करता बरोबरच तिथे होम, हवन, याग सुरू असतात. प्रहर, रात्रंदिवस प्रहराची सेवा चालू चालू असते. त्यामध्ये दोन वीणा, दोन माळी आणि दोन स्वामीचरित्र या ग्रंथाचं पारायण सतत कंटिन्यू चोवीसही तास चालू असते. त्याच्यानंतर तिथे यागाची सुद्धा सेवा केली जाते. सामूहिक पद्धतीने गुरुचरित्र पारायणाचं वाचन केलं जाते. त्याच्यानंतर दुर्गा सप्तशती पाठ असो, मल्हारी सप्तशती असो, स्वामीचरित्र असो किंवा भागवत असो, या सगळ्या पारायणाची सेवा तिथे अविरत अखंड अशी चालू असते. केंद्रामध्ये पारायण करून बघा, त्याचं प्रचंड असं पुण्य, प्रचंड असं फळ आपल्याला मिळत असते आणि त्यासोबतच प्रचंड सकारात्मक ऊर्जासुद्धा येते. त्यामुळे बघा आपल्या मनामध्ये, आपल्या शरीरामध्ये, आपल्या घरामध्ये सुद्धा जर काही नकारात्मक गोष्टी असतील, नकारात्मक विचार असतील ना किंवा अशुभ वाईट गोष्ट असतील, आपल्या मनामध्ये सतत जर नकारात्मक विचार येत असतील, तुम्ही कितीही प्रयत्न करून तुमच्या मनातले जर ते विचार जात नसतील ना, तर तुम्ही एक वेळेस केंद्रामध्ये पारायण सामूहिक पद्धतीने गुरुचरित्राचं पारायण ब करायला नक्कीच बसा आणि त्याचा अनुभव घेऊन बघा. तुम्ही जेव्हा तुमच्या घरून आपल्याला अशी मरगळ आलेली, अजिबातही करमत नाही, कुठेही चित्त लागत नाही, अशा अवस्थेत जरी आपण तिथं केंद्रात गेलो तर तितकी ती तिथे एवढी प्रचंड ऊर्जा असते ना की त्यानं आपल्या ज्या मनातले विचार आहेत ना, आपल्या डोक्यातील विचार आहेत ना, जे वाईट अशुभ विचार आहेत, नकारात्मक विचार आहेत, ते सगळे नष्ट होतात आणि एक सकारात्मक ऊर्जा आणि सकारात्मक विचार घेऊन तुम्ही तुमच्या घरी येता. केंद्रामध्ये सेवेची जी ऊर्जा असते ती ऊर्जा घेऊन तुम्ही तुमच्या घरात येत असता, त्यामुळे तुमच्या घरातलं वातावरणसुद्धा अतिशय सकारात्मक होत असते. खूप प्रसन्न असं वाटते तुम्हाला. तुम्ही फक्त एक वेळेस केंद्रामध्ये सामूहिक पद्धतीने गुरुचरित्र पारायणाला बसून बघा आणि त्याचा अनुभव घेतल्या घेऊन बघा. बघा तुम्ही जर जॉब करत असाल किंवा कुठलाही व्यवसाय वगैरे करत असाल, आम्ही ज्या केंद्रामध्ये पारायण करण्यासाठी बसतो तिथे एकसोबत दीडशे ते दोनशे लोक पारायणाला बसलेले असतात आणि त्यामध्ये काही ताई किंवा काही दादा जॉब करणारे सुद्धा असतात. केंद्रामध्ये सकाळी भूपाळी आरतीनंतर म्हणजे आठ वीस ते साडेआठ वाजता पारायणाला सुरुवात होते आणि सकाळी दहा वाजेपर्यंत पारायणाचा कालावधी असतो, म्हणजे दीड तासाचा हा कालावधी असतो. आणि हे पारायण झाल्यानंतर तुम्ही डायरेक्टली तुमच्या जॉबवरती सुद्धा जाऊ शकता. सकाळी घरून निघताना तुमचा टिफिन वगैरे सगळं सोबत घेऊन या, पारायणाला बसा, पारायण झाल्यानंतर लगेच डायरेक्टली तुम्ही इकडच्या इकडेच तुमच्या जॉबवर जाऊ शकता. आणि त्याच्यानंतर गुरुचरित्राचं पारायण केलं की आपल्याला संध्याकाळी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं असते, तर त्यावेळेस तुम्ही केंद्रामध्ये नाही गेला आणि ते विष्णू सहस्त्रनाम तुम्ही तुमच्या घरी पठण केलं तरी काही हरकत नाही. ज्यांना जाणे शक्य असेल संध्याकाळी केंद्रात त्यांनी जायचं आहे, ज्यांना शक्य नाही त्यांनी आपल्या घरी विष्णू सहस्त्रनाम पठण केलं तरीही काही हरकत नाही. परंतु मी तुम्हाला पुन्हा एकदा हात जोडून सांगेल, तुम्ही एकदा केंद्रामध्ये सप्ताहामध्ये सामील होऊन बघा, तिथे सेवा करून बघा, सामूहिक पद्धतीने गुरुचरित्र पारायणाचं पठण करून बघा, बघा तुम्हाला दिव्य असे अनुभव आल्याशिवाय राहणार नाहीत. तर झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. चला तर मग श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायणाला बसूया. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.